आज आपण बनवूया बांगड्याचा तिखला. कांदो, कोकम आणि कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा. त्यात मीठ टाकायचं. हे चांगला भाजून झाला की मग माशाची चटणी टाकायची. थोडीशी हळद. हे चांगला भाजून घ्यायचं. आणि मग माशाची चटणी टाकायची. साराक चांगली उकळली की मग मासे सोडायचे साराक.
आता आपण कढीमध्ये सोडूया मासे. मासे कढी सोडल्यानंतर जास्त हलवायचे नाही, विरघळतात, कुस्करतात. जास्त वेळ ठेवायची पण नाही. 5 ते 10 मिनटं ठेवून गॅस काढायचा. मग आपली माशाची तडी तयार असा. बांगड्याचा तिखला आज बनवलं, बांगड्याचा तिखला. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात नक्की कमेंट करून सांगा मका. आमच्याकडे बांगड्याचा तिखला असला 2 घास जास्त जातात. बांगड्याचा तिखला तयार असा. 5 ते 10 मिनटं होऊन गेली आहेस, आता गॅस काढू शकतो. बांगड्याचा तिखला, मोरी मटण, बांगडे भाजलेले, खापी, मच्छी थाळी तयार असा. तुमका व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की प्रतिसाद द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.